जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पाळधी येथे भीषण अपघात झाला असून चारचाकी वाहन थेट चहाच्या टपरीमध्ये घुसले असून यात एकाचा मृत्यू झाला आहे. मयताचे नाव उत्तम परदेशी असून आज ही घटना घडली आहे. अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. चारचाकी वाहन हे जळगाववरून छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना हा अपघात झाला असून दुसऱ्या वाहनाला वाचवताना अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले असून ग्रामस्थांनी यावेळी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. जळगाव ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर यावेळी ग्रामस्थ आक्रमक झाले असून महामार्गाजवळ गतिरोधक बसवावे, रस्त्यावरील अतिक्रमण तत्काळ काढावे अशी मागणी यावेळी पाळधी येथील ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात ग्रामस्थ नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दादा, नेमकं काय घडलं आणि काय मागणी तुमची?
सर, आता हा जो रस्ता रुंदीकरणाचा कार्यक्रम हे झालेला आहे, याच्यात रस्ता रुंदीकरण झालेलं आहे. गावाच्या याच्यानुसार याचं जळगाव संभाजीनगर हायवेवर असलेलं पाळधी गाव, इथं अनेक भरपूर वर्ष झाले रस्ता रुंदीकरणाला, परंतु इथं अतिक्रमण अतिप्रमाणात आहे. इथून इकडं शाळा आहे, शाळेतून येणारे लहान मुलं वर्दळ करतात. प्रत्येकाची इथं मुलं आहे, तिथून येणारा शेतकरी ये जा करतो. हा मेन चौक आहे, तरी इथं अनेक प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, लहान मोठ्या प्रमाणात. काही आजही ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात तीन जण कोणी जखमी आहे आणि कोणी गेलं, ऑन the spot गेला आहे. याच्या पहिले आम्ही साधारण चार वर्ष पहिले दोन हजार बावीस मध्ये नितीनजी गडकरी साहेबांना निवेदन दिलेलं होतं की आम्हाला हे अतिक्रमण मोकळं करून जो पीडब्ल्यूडीचा मॅप आहे त्यानुसार ही चौकली करून द्या, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होणार नाही, ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी होते. तो आम्ही ग्रामपंचायतच्या लेटरनुसार दिलेला आहे, परंतु त्याचा आम्हाला काही याच्यावर कारवाई झालेली नाही, जसंच्या तसं आहे. त्यानंतर आम्ही पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये ॲक्सिडेंट झाला तेव्हा सुद्धा आम्ही लेखी स्वरूपात ग्रामपंचायत, police, collector office, P W D विभाग यांना परत प्रत्येकाला एक एक अर्ज दिलेला लेखी स्वरूपात, त्याच्या बातम्या सुद्धा लावलेल्या आहेत. त्या बातम्यांचा सुद्धा काही आम्हाला निरसन भेटलेलं नाही आणि हा जसा तसा अतिक्रमण आहे. मग सरकार इतकं अंध आहे का की त्यांना दिसत नाही का? ग्रामपंचायतला दिसत नाही का? इथं सरपंच सुद्धा नाही आहेत. मग आमची मागणी एकच आहे की इथलं जो अतिक्रमण आहे ते पूर्ण मोकळं करावं, जेणेकरून आणि त्यासोबत गतिरोधक राहावं, जेणेकरून सगळ्यांची सुरक्षितता राहील.
आजचा आजचा जो अपघात झाला तो सरकार
आणि आमचा जो व्यक्ती मेलेला आहे तो आमच्या भावकीतला आहे, जो मेलेला आहे त्याला न्याय मिळावा. तो गरीब घरातला आहे सर, काय आज त्याला ठेवून दिला जाईल, तो चालला जाईल, परंतु त्याच्या घरच्यांना जो होणार आहे, त्यांच्यावर अत्याचार आहे, त्याला कोण न्याय देणार? तो न्याय मिळाला पाहिजे, आमची मागणी.
सरकारचा निष्काळजी अपघात झाला आणि
हो, सरकारच्या निष्काळजीपणामुळे, कारण अतिक्रमण हे सगळ्यांच्या डोळ्यांना दिसतं सर, सगळ्यांच्या डोळ्यांना दिसतं. जर सरकारला ते दिसत नसेल तर
आता काय मागणी आपली, कठोर मागणी काय?
आमची कठोर मागणी एकच आहे की इथं गतिरोधक बसणे, इथलं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण होऊन इथं व्यवस्थित पाच पाचचारी पूल तयार करणे, व्यवस्थित रस्ता करणे, म्हणजे जेणेकरून मुलं वापरतील, आणि अतिक्रमण आत्ताच्या आत्ता तत्काळ हटवून गतिरोधक बसवणे, आणि ज्या आपल्या हायवेच्या नियमांच्या पाट्या आहेत त्या सगळ्यांना दिसतील, वाहनांना दिसतील अशा प्रमाणे बसवणे ही आमची मागणी आहे. जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून एकही ग्रामस्थ उठणार नाही. माझं नाव सुमेर सिंग देवमन परदेशी, राहणार पाळधी.